Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून. मित्रांनो, सध्या आपण विचारधन या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ऐकतोय. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार होता. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि इतर सगळ्याच घटनांचा आढावा या सत्रात घेत असतो. म्हणजेच काय, तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट पाच एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी सोळाशे त्रेसष्ट साली दहा हजार फौजेसह पुण्याच्या लाल महालात तळ देऊन राहिलेला मोगल सुभेदार शाहिस्ते खान याच्यावर शिवाजी महाराजांनी दोनशे स्वारांसह अकस्मात छापा घातला. शाहिस्ते खान खिडकीतून पळून गेल्याने बचावला, मात्र पळून जाण्याच्या प्रयत्नात त्याची तीन बोटे तुटली. या प्रसंगापासून मराठीत जीवावरचे बोटावर निभावले हा शब्दप्रयोग रूढ झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे आठ साली स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक, राजकारणी, केंद्रीय मंत्री व भारताचे उपपंतप्रधान बाबू जगजीवनराम यांचा जन्म झाला. सर्वाधिक काळ केंद्रीय मंत्री राहण्याचा मान त्यांना मिळाला. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे ऐंशी इतक्या कालावधीत ते केंद्रीय मंत्री म्हणून या पदावर होते. त्यांनी या दरम्यान केंद्र सरकारमध्ये कामगार मंत्री, कृषी मंत्री, रेल्वे मंत्री, संरक्षण मंत्री आणि दूरसंचार मंत्री ही पदे भूषवली. त्यांचा मृत्यू सहा जुलै एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे वीस साली महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री आणि लोकसभा सदस्य डॉक्टर रफिक झकारिया यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू नऊ जुलै दोन हजार पाच साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सतरा साली स्वातंत्र्य शाहीर शंकरराव निकम यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीस साली पंडिता रमाबाई सरस्वती यांचं निधन झालं. या परित्यक्त्या, पतिता व विधवा स्त्रियांच्या सर्वांगीण उद्धाराकरिता समर्पित भावनेने सतत कार्यरत राहिलेल्या एक मराठी सामाजिक कार्यकर्त्या विदुषी होत्या. त्यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तीस साली मिठाच्या सत्याग्रहासाठी महात्मा गांधी आपल्या समर्थकांसोबत दांडी येथे पोहोचले. एकोणीसशे चाळीसमध्ये इंग्लिश मिशनरी महात्मा गांधींचे जवळचे मित्र, समाजसेवक आणि भारताच्या स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते चार्ल्स फ्रियरी तथा दीनबंधू अँड्र्यूज यांचं निधन झालं.
ते महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर यांचे मित्र होते. त्यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे एकाहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तावन्न साली कम्युनिस्ट पक्षाने भारतात प्रथमच केरळमध्ये निवडणुका जिंकल्या आणि ई एम एस नंबुद्रीपाद हे केरळचे मुख्यमंत्री झाले. पुढे एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात ते केरळचे मुख्यमंत्री होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाण्णव साली बालगंधर्वांना पंधरा वर्ष साथ करणारे ऑर्गनवादक भालचंद्र निळकंठ तथा बाबा पटवर्धन यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली चित्रपट व नाट्य अभिनेत्री रुही बेर्डे यांचं निधन झालं. प्रसिद्ध अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी होत्या. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये भारतीय टेनिस खेळाडू शीख ओबेरॉय यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौसष्ट साली नकलाकार गोपाळ विनायक भोंडे यांचं निधन झालं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हिंदी, तामिळ आणि तेलुगू चित्रपट अभिनेत्री दिव्या भारती यांचं निधन झालं. दिव्याने एकोणीस वर्षाच्या छोट्याशा कारकिर्दीत बरेच हिट चित्रपट दिले. मृत्यू बाल्कनीतून खाली पडून झाला. दिव्या भारती हिचा जन्म पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला होता. त्याच दिवशी दोन हजार साली अभिनेत्री सुलोचना यांच्या हस्ते डी डी टेन या मराठी उपग्रह वाहिनीचे डी डी सह्याद्री असे नामकरण करण्यात आले. दोन हजार साली जळगाव नगरपालिकेच्या सतरा मजली इमारतीचे उद्घाटन करण्यात आले होते. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावीस रोजी निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारा ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दहा फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे छप्पन्नमध्ये अमेरिकन निग्रोंच्या प्रश्नांसाठी कार्य करणारे समाजसेवक, लेखक, वक्ते व शिक्षणतज्ज्ञ बुकर टी वॉशिंग्टन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे नऊ साली जेम्स बॉन्ड चित्रपटांचे निर्माते अल्बर्ट आर ब्रोकोली यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सत्तावीस जून एकोणीसशे शहाण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सोळा साली हॉलिवूड अभिनेता ग्रेगरी पेक याचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बारा जून दोन हजार तीन साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे वीस साली इंग्लिश कादंबरीकार ऑर्थर हॅले यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चोवीस नोव्हेंबर दोन हजार चार साली झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं दिनविशेष हे सत्र.
तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा आणि सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा पाहू शकता आणि पुन्हा ऐकू शकता आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.